रामकृष्ण हरी मंडळी, तर बघा हे असा व्ह्यू आमच्या शेतामधला. तर आता ही ज्वारी आली आहे राखायला, म्हणजे हे आणि खुरड्यात पण व्यवस्थित आलेली नाही, पण पाखरांनी काय त्याचे डोळे फोडायला सुरुवात केली. मी आले राखायला, तर काय ते ना आवरत पण नाहीत. आता हे तुम्हाला दिसत असतील कशा चिमण्या आणि ते येत ना वरून उड्या घालतात ते करतात, नाही आवरतच नाहीत. मोकराम येऊन पण उपयोग नाही असा झाला आहे. पण आता काय मग जीव राहत नाही म्हणून आपला यायचा. आणि त्याने कवळं कवळं जर खाल्लं ना मग आता ते जास्त वायाला जातं. आणि मोठं झाल्याच्या नंतर थोडंसं हुरड्याच्या उलसं बाहेर झालं की मग ते काय थोडं खाऊन पण त्यांचं पोट भरतं. ह्याने काय नुसतं डोळं फोडून घेते. तर आता बघा ही अशी तारा इतके लांब आहे आणि कसं जायचं, इकडं आलं की तिकडं जाते, तिकडून आलं की इकडं येते, तर कोणाची अशी अशी हाल चालू इथं. आणि आता बघा हे छान असं घेवड्याचं येईल बघा, ह्याला पाणी घालीत नाही तर काय नाही तर, पण हे त्या एकदम असं पंगरून त्या बुडाला त्याला त्याला चांगला वलावा राहिलेला आहे. आणि हिथं पण बघा किती छान आहे असं, त्याच्यामुळे एकदम मस्त आहे असं. शेंगा ते बघा फुलं किती छान आहेत. एकदा फवारणी केलेली, त्याच्यावर फवारणी केली नाही, काय नाही काय नाही. मावा पडला होता, दुसरं तरी काय ह्याच्यावर मावा पडला होता.